चर्चा सुरू झालेली आहे की तुम्ही नाराज आहात आणि शिंदे गटामध्ये प्रवेश करणार, कारण तुम्हाला खासदारकीची जागा लढवायची आहे वगैरे वगैरे, याच्यावर सध्या सुरू आहे.
तुम्हाला पाठवतो. हळू बोल, जवळच. सचिव कोणत्या याच्यावर आहे? हा सर,
आणि तशाच काही घडामोडी पण दिसल्या, त्यामुळं
Ambadas Danve.
कारण.
चर्चांना खूपच उधाण आलंय. काय सत्य सांगा?
मला असं वाटतं ह्या तुमच्या कपोलकल्पित बातम्या आहे. जसं आता आपण म्हणतो जे ना जे जे न देखे कवी ते ते देखे रवी, आता तसं तुम्ही पत्रकार पाहू लागलेले आहेत. त्यामुळं अशा या चर्चा ज्या काय आहे याला कोणताही अर्थ नाही. मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे. अशा सीट मिळतील नाही तर न मिळतील, निवडून येणं किंवा न येणं या विषयाला प्राधान्य न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं, त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे. हा, एवढं ठीक आहे की संघटनेच्या प्रमुखाकडं हट्ट करण्याचा मला अधिकार आहे, मला आग्रह धरण्याचा अधिकार आहे. शेवटी ते जे निर्णय घेतील तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत. पक्षप्रमुख हे तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं कर्तव्याचं तंतोतंत पालन करतो. त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडं तिकडे येत आहेत, मला वाटतं खरं तर या बदनामी करणाऱ्या बातम्या. मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे. शिवसेनेमुळं मी आज या राज्यात जे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जबाबदारी त्यातलं मी एकमेव आहे. आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडं तिकडं जाणं या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा कपोलकल्पित कथा स्टोऱ्या आपण रंगवतात असं माझं स्पष्ट मत आहे.
तुम्ही आताच म्हणालेत की हट्ट करण्याचा मला अधिकार आहे. तुम्ही हट्ट केला होता की नवा चेहरा द्या, तो नवा चेहरा न देता जुना चेहरा उमेदवार म्हणून देताय, म्हणून थोडंसं तुम्हाला वाईट वाटतं.
नाही, मी तर मागच्या 10 वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे. हे तर मी काही माझी इच्छा लपवून नाही ठेवलेली, ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे. आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही. निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे. मी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यामुळं साहेबांनी जुना चेहरा किंवा नवा चेहरा असा कोणताच निर्णय घेतलेला नाही.